वर्धमान माणिक चौक, अहमदनगर येथील डॉक्टर प्रकाश कांकरिया आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांचे साई सूर्य नेत्रसेवा हॉस्पिटलच्या वतीनं IMA hall, Nashik येथे भव्य नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. अहमदनगरचे लेसर नेत्र शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांनी 1985मध्ये रेडियल कॅरेटोटॉमी हे तंत्रज्ञान शिकून अहमदनगरला साई सूर्य नेत्रसेवा या संस्थेची स्थापना करून भारताच्या नेत्रशास्त्रामध्ये इतिहास घडवला. अहमदनगरसारख्या लहान गावाकडे संपूर्ण भारतातून आणि बाहेर देशातूनही रुग्ण घेऊन टेक अहमदनगरसारख्या लहान गावाकडे संपूर्ण भारतातून आणि बाहेर देशातूनही रुग्ण येऊन 100% यशस्वी उपचार घेऊन आपल्या डोळ्यांच्या आजारांच्या समस्या सोडवतात. 21व्या शतकाची दृष्टी म्हणजे साई सूर्य नेत्रसेवा, दृष्टी साजरी करा. या संस्थेची स्थापना 1985ला झाली. सामान्यांना परवडेल उपचार पद्धती केली जाते. गेल्याच टेक या ठिकाणी सामान्यांना परवडेल अशी उपचार पद्धती केली जाते. गेल्या 40 वर्षांचा अनुभव डॉक्टर प्रकाश कांकरिया यांना जगात पहिल्यांदाच एका दिवसात 100पेक्षाही अधिक लॅझिक नेत्रशस्त्रक्रिया केल्याचा लिम्का बुकमध्ये नोंद झाली आहे. तसेच लोकमत आयकॉन माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बेस्ट I surgeon, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते देखील पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. जगातील सर्वात मोठा लॅसिक कॅम्प यशस्वी केल्याबद्दल Indian Society of Cornea and Keratorefractive सर्जनच्या वतीनं सन्मान करण्यात आला. केंद्रीय आरोग्यमंत्री अनुप्रिया पटेल यांच्या हस्ते लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देण्यात आला. डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये असणारे जगातील पहिले थर्ड क्लिनिक आहे आणि महाराष्ट्र शासनातर्फे मान कन्हैया नेत्रपिढीला मिळणारा बेस्ट पुरस्कार मिळाला आहे. असे अनेक सामाजिक स्तरातून पुरस्कार मिळवलेले दृष्टी 21व्या शतकाची डॉक्टर प्रकाश कांकरिया यांचे साई सूर्य नेत्रसेवा, दृष्टी साजरी करा. वर्धमान माणिक चौक, अहमदनगर येथे येऊन आपल्या डोक्यावरील असलेल्या टेक वर्धमान माणिक चौक, अहमदनगर येथे येऊन आपल्या डोळ्यांवरील असलेल्या आजाराविषयी योग्य ते उपचार करून समाधान मिळवा, असं आवाहन डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी केलं आहे. या ठिकाणी डॉक्टर वर्धमान, डॉक्टर श्रुतिका कांकरिया यांच्यासह नवनाथ वाघमारे, सुनील ठोके आणि संस्थेचे इतर कर्मचारी यांचे देखील सहकार्य मिळत आहे. आपल्या डोळ्यांच्या समस्यांवरील उपचारासाठी 8888982222 किंवा 9012288611 या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून अधिक माहिती मिळवू शकतात.
Bharat maza News साठी अनिल केदारे, नाशिक.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश कांकरिया, साई सूर्य नेत्रसेवा, अहमदनगर, एशियन I hospital, Pune, माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नेत्रतज्ञ संघटना आणि अखिल भारतीय अध्यक्ष, रिफ्रॅक्टिव्ह सोसायटी इंडिया. मित्रांनो, आज मी मुद्दाम तुमच्या इथे संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. आपल्या इथे आता दृष्टीदोष होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. लोकांना चष्मे लागण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि ही मोठी चिंतेची बाब झालेली आहे. ह्यासाठी आपणच त्याला जबाबदार आहोत. आपण दुर्लक्ष केलं तर हे प्रमाण आणखीन वाढणार आहे. मी शाळेत असताना संपूर्ण शाळेमध्ये पाच सहा मुलांना चष्मे असायचे संपूर्ण शाळेत, तर त्यांना कंदील म्हणून चिडवायचे. आता एका वर्गामध्ये 10-12 कंदील झालेले आहेत. आता याचं काय कारण असावं? तर आता असं आढळून आलेलं आहे की आता आई बाबा मुलगा रडायला लागला तर त्याला नादी लावायचं असेल तर मोबाईल त्यांच्या हातात देऊन टाकतो आणि हा जो मोबाईल आहे हा अतिशय धोकादायक आहे, कारण आयुष्याची पहिली 6 वर्ष ही आपल्या डोळ्याच्या वाढीसाठी किंवा डेव्हलपमेंट म्हणतो आपण, त्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ह्या काळामध्ये जर समजा अतिरिक्त ताण आपल्या डोळ्याच्या आतल्या भागावरती पडला तर मोठ्या प्रमाणात दृष्टीदोष निर्माण होतात. आणि आता तुम्ही पाहिलं असेल, वय 8 वर्ष नंबर 12, वय 12 वर्ष नंबर 16, अशी ही गोष्टी आता घडायला लागल्या की अतिशय कमी वयामध्ये जाड जाड नंबरचे चष्मे लागून या मुलांचं पुढे जे आहे, या मुलांना ज्यांना चष्मे आहेत त्यांना आर्मी जॉईन करता येत नाही, पोलीस भरती नाही, पायलट होता येत नाही, नेव्ही जॉईन करता येत नाही. आता म्हणजे आता जे आपण म्हणतो ना की महत्त्वाच्या ज्या परीक्षा आहेत, MPSC, UPSC वगैरे वगैरे सुद्धा, यामध्ये सुद्धा ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांना नाकारलं जातं. आता जर समजा या गोष्टी अशा होत असतील तर आपल्याकडे आणखीन एक मोठा धोका मोठा वाढत चालला आहे, ते म्हणजे लग्नाच्या मुली. लग्नाच्या मुलींना चष्मा असेल तर स्पष्टपणे नकार कळवला जातो की आम्हाला चष्माने मुलगी नको आहे. त्यामुळे मुलींना सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. म्हणून साई सूर्य नेत्र सेवाच्या माध्यमातून आपण मागच्या 40 वर्षापासून विविध प्रकारच्या उपचार पद्धती अवलंबून जगातली जी सगळ्यात चांगली उपचार पद्धती आहे ती आपण अहमदनगरसारख्या छोट्या गावामध्ये आपण तेव्हापासून आणतो आणि त्याचा उपयोग आपण या सगळ्या ज्यांना दृष्टीदोष आहे अशा तरुणांसाठी किंवा अशा व्यक्तींसाठी करतो की ज्यांना या दृष्टीदोषामुळे त्यांचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारच्या शिबिरामध्ये आज जसं आपण नाशिकला शिबिर घेतलं, कधी औरंगाबादला घेतो, कधी आपण सोलापूरला घेतो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण शिबिरं का घेतो की विज्ञानाची ही प्रगती माणसाच्या शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला नेता आली पाहिजे. आणि विज्ञानाची प्रगती फक्त पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता अशा मोठ्या शहरातल्या लोकांना नाही, तर छोट्या गावातल्या लोकांनाही ती मिळाली पाहिजे. हा याच्या मागचा उद्देश असतो. या शिबिरांच्या माध्यमातून आपण उपचारामध्ये 50-50% सवलत देतो की सहज लोकांना ते उपचार घेणं शक्य व्हावं. आणि ही युवा पिढी ही उद्याची भारताची नागरिक आहेत. उद्याचा भारत त्यांच्या, आपण म्हणतो ना की जबाबदारी त्यांच्यावरती आहे. ह्या तरुण पिढीला परत सक्षम उभं करण्याचं काम साई सूर्य नेत्रसेवा मागील 40 वर्षापासून करत आहे. आणि यासाठी Limca Book of World Record, Guinness Book of World Record, एका दिवसात 100पेक्षा जास्त अशा प्रकारच्या लेझर शस्त्रक्रिया वगैरे हे विक्रम आहे फक्त. मी याला सेवा म्हणतो. तर ह्या प्रकारची सेवा करण्याची संधी साईबाबांनी आणि परमेश्वराने आम्हाला दिली, याबद्दल त्यांचे आणि आपल्या सर्वांचे जो विश्वास आपण दाखवला त्याबद्दल मी आपला आभार मानतो. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.